नमस्कार, मी दीपक खर्डे, डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजी प्रतिनिधी. आज आपण मुक्काम पोस्ट वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी राहुल माळी साहेब यांच्या शेतावर प्लॉटवर आलो आहोत. त्यांनी जर्मिनेटर प्रिझमचा वापर या ठिकाणी केलेला आहे. त्यांना आलेला रिझल्ट आणि त्यांनी कशा प्रकारे वापरले याच्यावर जर्मिनेटर प्रिझम याचा आपण अनुभव त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी राहुल माळी, राहणार वांगी. माझा मोबाईल नंबर आहे 7972563429. तर यावर्षी जो काही त्रास होता, म्हणजे द्राक्षबागा फुटण्यासाठी जो प्रॉब्लेम होता, त्यावरती जरा मात करण्यासाठी म्हणून जर्मिनेटर आणि प्रिझम याचे हात आम्ही 5व्या ते 6व्या दिवशी हे घेतलेले आहेत आणि ते सर्रास सर्वच प्लॉटवरती आम्ही त्याची ट्रायल घेतलेली आहे आणि यावर्षी आम्हाला एकदम सुंदर प्रकारे असा रिझल्ट भेटलेला आहे. यावर्षी बागा फुटण्याचं प्रमाण जे कमी होतं आणि ज्यामुळे घड जे आहेत, जे पाहिजे होते ते घड दिसत नव्हते, तर तसं न होता यावर्षी मात्र आपल्याला घड चांगल्या प्रकारे दिसलेले आहेत आणि साधारणतः 5 मिली जर्मिनेटर आणि 4 मिली प्रिझम अशा प्रकारे आम्ही ते जर्मिनेटर आणि प्रिझमचा वापर केलेला आहे यावर्षी. तर आम्हाला खूप सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. तर त्याबद्दल मी बावसकर टेक्नॉलॉजी या कंपनीचं मी आभारी आहे की हा प्रॉडक्ट किती चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकतो.
कंपनी तर एकंदर आपलं किती एकर क्षेत्र आहे, आपण किती एकरवर वापर केला याचा, तर त्याबद्दल काय
साधारणतः आत्ता या कंडिशनला 8.5 एकर आपल्याकडे क्षेत्र आहे आणि 8.5 एकरमधील 7 एकर या क्षेत्रावरती आम्ही हे वापरलेलं आहे.
वापर केलेला आहे? तर तुम्हाला आता तुम्ही किती वर्षापासून वापर करताय जर्मिनेटर प्रिझमचा किंवा?
जर्मिनेटर प्रिझम आम्ही 2023 पासून चालू आहे वापरायचं, तर चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट दिसत आहेत.
अच्छा, आत्ता ची परिस्थिती जी आहे, जे थोडं क्रिटिकल आहे परिस्थिती किंवा मुळी चॉकअप आहे, अपटेक होत नाही आहे, त्या फुटत नाही लवकर बाग, त्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट जाणवला किंवा काय त्याबद्दल
हो, प्रॉब्लेम जे होते पावसाचे, परत वातावरणाचे, हे सगळे प्रॉब्लेम एका बाजूला आहेत, ते सगळ्यांनाच आहेत. ठीक आहे, मग ह्याच्यावरती मात करण्यासाठी म्हणून थोडंफार वेगळे ट्रीटमेंट ही दिली पाहिजे. मग आपल्या बागेनुसार, आपल्या जमिनीनुसार हे प्रत्येक शेतकऱ्याने ठरवायचं की आपल्या प्लॉटमध्ये काय केलं पाहिजे.
काय केलं
मग जमिनी हलक्या आहेत तर पाण्याचं नियोजन हे करायला हवं होतं. म्हणजे ज्यावेळेस काळी परिपक्वतेचा वेळ होता त्यावेळेस काही माणसांनी असं पण केलेलं आहे की जमिनी हलक्या असतील तर पाणीसुद्धा व्यवस्थित दिलेलं नाही आहे.
ओके,
जे आठवड्याला पाणी जायला हवं होतं ते दिलेलं नाही आहे. आणि काही ठिकाणी मात्र जमिनी पूर्ण चोकोप आहेत, अशा ठिकाणी सुद्धा प्रॉब्लेम हे आहेतच. मग हे प्रॉब्लेम जर आपल्याला कमी करायचे असतील तर काय करावं लागतंय, तर 100% तुम्हाला हे जर्मिनेटर आणि प्रिझमचा वापर हा करायलाच पाहिजे.
करावं लागतं.
त्याशिवाय ते प्रत्येक फूट आपल्याला ते कळणार नाही की त्याच्यामधून घड आहे का नाही ते.
हे वापरल्यानंतर एकंदर तुम्ही समाधानी आहात किंवा कशा प्रकारे घड निघाले, फूट कशी निघाली, त्याबद्दल थोडं काय सांगाल?
हो, मी वापरल्यानंतर ह्या वर्षी खूप समाधानी आहे, कारण जो रिझल्ट हवा होता त्या प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. त्यामुळे मी कंटिन्यू हे वापरात ठेवेन हे नक्की आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, म्हणजे या प्रोडक्टबद्दल किंवा त्याचं कॉस्टिंग असू दे, रिझल्ट असू दे, त्याबद्दल?
कॉस्टिंगचा विचार हा ज्यावेळेस तुम्हाला माल पडायचा असतो त्यावेळेस त्या गोष्टीचा विचार न करता सुरुवातीला माल आणणं ही महत्त्वाचं टास्क आहे, बरोबर. माल आणल्यानंतर मग ते कॉस्ट कुठेतरी त्याची कॉम्प्रोमाइज होऊन जाते. ज्यावेळेस तुम्ही विक्री करणार आहे, ज्यावेळेस तुमचं उत्पन्न येणार आहे, त्यावेळेला तो जो रिझल्ट आहे ते पूर्णपणे सॅटिस्फाय करून जातो आहे.
त्या पद्धतीने रिझल्ट आल्यानंतर.
त्यामुळे ॲक्च्युली माल येणं आणि त्याच्यानंतर जे आहे ते मग कॉस्टचा नंतर विचार करायचा. सुरुवातीच्या कंडिशनमध्येच तुम्ही कॉस्टचा विचार करत बसला तर तुम्हाला मग ते काहीच न करता तुम्हाला रिटर्न भेटणं हे पॉसिबल नाही आहे. सुरुवातीला तुम्हाला एफर्ट्स घ्यावेच लागतात.